नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण बघतो की वातावरण आहे पावसासाठी पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे या पार्श्वभूमीवर भारतात पाऊस कशा पद्धतीने बदलेल या संदर्भातील हा अंदाज आहे आपण एकूणच बघतो की दोन्ही समुद्रामध्ये आता पोषक वातावरण आहे अरबी समुद्रात काही प्रमाणामध्ये पेक्षा अनुकूल वातावरण तयार होणं अपेक्षित होतं कारण आपण जवळपास जुलै महिन्यापर्यंत आलो परंतु बघूया भविष्यात काही बदल होतील समोरील लोकग्रहाच्या चित्रामध्ये आपण बघतो कोकण किनारपट्टीला हलक्या सरी कालपासून सुरू झालेल्या आहेत मान्सून काही प्रमाणात सक्रिय झालेला आहे त्याचबरोबर आपण बघतो की पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावर दाखल झाला असून गडचिरोली चंद्रपूर वर्धा यवतमाळ वाशिम हिंगोली अगदी बीडच्या काही भागापर्यंत जालना अकोला अमरावतीच्या काही भागामध्ये आहेत नांदेडपर्यंत रात्री पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही विभागात विरळ स्वरूपात पडतो या वर्षीच्या मान्सूनच्या प्रवासाचं वैशिष्ट्य म्हणजे हिमालयाच्या समांतर अशा प्रकारची उघडी सोडता भारतामध्ये मान्सूनने उत्तर टोकावर देखील प्रवेश केला आहे सत्तावीस तारखेच्या मान्सूनच्या प्रगतीचं वैशिष्ट्य आपण बघतो जम्मू काश्मीर लेह लखपर्यंत मान्सून पोहोचला परंतु अद्याप पश्चिम बंगालपर्यंत मान्सून पोहोचू शकलेलं नाही विचित्र परिस्थिती आपण मान्सूनच्या प्रगतीची बघतो आणि याचा प दुष्परिणाम या राज्यांमध्ये पावसाच्या प्रमाणात मोठी घट राहील असं दिसतं आहे पुढील दोन दिवसात याही भागात मान्सून सक्रिय होईल आणि मान्सूनची मोठी प्रगती आपल्याला बघायला मिळेल परंतु पहिल्यांदा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे हवामानातील हे काही बदल आहेत आणि त्याचा निसर्गावर झालेला हा परिणाम आहे एकूणच आपण लानिणाची कंडिशन असल्यामुळे महाराष्ट्रात किंवा भारतात अतिशय उत्तम अशा प्रकारच्या पावसाच्या अपेक्षा केल्या होत्या त्या काही अंशाने जरी खऱ्या झाल्या असल्या तरी अपेक्षित पाऊस जून मध्ये बरसलेला नाही जे एफ मॉडेल नुसार आपण जर सात दिवसाचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपेटीला जोरदार सरी आजही राहण्याची शक्यता आहे त्याचबरोबर या ठिकाणी बीड छत्रपती संभाजीनगर अहमदनगर पूर्व धुळे आणि जळगाव नाशिकच्या काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे शिवाय पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे एकूणच आपण सांगतो तिथेच पाऊस पडेल असं नाही कारण ही परिस्थिती हवामानाची सातत्याने बदलत असते एकोणतीस तारखेला देखील विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे कोकणातही मध्यम सरी होण्याची शक्यता आहे कोकणातील पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा तीस तारखेला वाढणारे म्हणजे एकोणतीसच्या तुलनेत तीस तारखेला कोकणात जोरदार पाऊस असेल महाराष्ट्रातील विरळ स्वरूपातील पाऊस चालू राहणार आहे एक तारखेपासून थोडी उघडी मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र असं निर्माण होईल परंतु या दरम्यान विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्या राहणार आहे पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये मोठं पावसाळ्या क्षेत्र निर्माण होणार आहे दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण मान्सून ट्रफ ही हिमालयात समांतर गेल्यानंतर कमी होणार आहे त्यामुळे दोन तारखेलाही केवळ कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता राहील आणि एक निसर्ग नियमाप्रमाणे ह्या घटना घडत असतात थोडं उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरण तीन तारखेपासून पुन्हा सुरू होईल चार तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस वाढेल असा अंदाज आहे सर्वात महत्वाची बाब पाऊसमान कमी होण्याचं मुख्य कारण दोन्हीही समुद्रात कुठल्याही प्रकारचे कमीदाब तयार झालेले नाहीत ज्याचा भारतीय हवामानावर कोणताही परिणाम झालेला नाही, नाही। अन्यथा आतापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस भारतात आणि महाराष्ट्रात होणं अपेक्षित होतं पाच तारखेनंतर सातत्याने कोकणातील पाऊस वाढत जाणार आहे स्कायमेटने काल सत्तावीस तारखेला ज्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात दाखवलं त्या प्रमाणात पाऊस पडलेला नाही परंतु कोकणात तो अंदाज बरोबर ठरलाय आजही कोकणात मध्यम स्वरूपाच्या सरींचा अंदाज आहे थोडं उत्तर महाराष्ट्र विदर्भात विरळ स्वरूपाचा पाऊस होईल मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागातही आणि मध्य महाराष्ट्रातही मध्यम सरींचा संभव आहे कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसा वातावरण एकोणतीसला ला राहील इतरत्र विरळ सरी होतील कोकण पूर्व विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात इतरत्रही विरळ सरी होत राहतील कोकणातील पाऊस आता प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे विदर्भातही पावसाळी वातावरण राहील तीन तारखेपासून कोकणातील पावसाचा प्रभाव प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे महाराष्ट्रात विरळ मान्सून सरी होत राहतील महाराष्ट्रात साधारण चार तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल आणि पावसाचा जोर वाढत जाणार आहे आपण सहा तारखेला बघतो पुन्हा जोरदार अशा प्रकारचं पावसाळ्या तर महाराष्ट्रामध्ये स्कायमेटने दाखवायला सुरुवात केली आहे शिवाय पुढे प्रत्येक दिवशी पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे थोडं नैराश्य शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे पाऊस कमी झाला आहे काही विभागात पेरणी झालेली नाही आणि त्या उद्देशीनत बाई शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न येत आहेत की न गेल्या वर्षी बरं होतं यावर्षी काहीच नाही पाऊस येणार का तर हा पावसाळा आता सुरू झालेला आहे जूनमध्ये तसा आता पाऊस कमी पडतो जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पहिले दोन आठवडे असं पावसाचं पॅटर्न आहे आणि त्यामुळे आता प्रत्येक दिवशी पाऊस वाढत जाईल महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात मान्सून सरी होत राहतील परंतु आता पावसाचा प्रभाव हा पूर्व विदर्भ आणि कोकण असाच राहणार आहे दोन तीन दिवस ई सी एम डब्ल्यू मॉडेलने फारसा पाऊस एकोणतीस ला दाखवलेलं नाही मात्र तीस तारखेला पण एकदा विरळ मान्सून सरींना सुरुवात होईल आपण जुलैचा अंदाज सांगायला सुरुवात करतो सुरुवातीला आता मान्सून ट्रफ ही हिमालयात समांतर होईल आणि त्यामुळे मान्सूनचा पाऊस बऱ्याच अंशाने पूर्व भारत आणि उत्तर भारत असा सरकेल ज्या ठिकाणी मान्सून अद्याप पोहोचला नाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याचे आता पुढे संकेत राहतील साधारण एक आणि दोन तारखेला दक्षिण भारतामध्ये सर्वच राज्यात पाऊस कमी होणार आहे मात्र कोकणात पाऊस सातत्याने राहील मग तीन तारखेलाही फारसं पाऊस महाराष्ट्रात आणि भारतातच एकूण राहणार नाहीये चार तारखेपासून पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होईल पुन्हा दक्षिण भारतातून पावसाचं प्रमाण दोन्ही समुद्रातून वाढायला सुरुवात होणार आहे जूनमध्ये पाऊस तसा कमीच आहे आणि जुलैची सुरुवात काही मॉडेल कमजोर आहेत मात्र सरासरी पर्जन्यमानाचा विचार करता महाराष्ट्रामध्ये विरळसरी होऊन गरजेपुरता पाऊस होण्याची शक्यता आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार दोन हेक्टा उत्तरेला तर मध्यभागावर एक हजार चार हेक्टा चा हवेचा दाब आहे एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातच्या दरम्यान अरबी समुद्रात तयार झालंय तर एक कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालच्या दरम्यान आहे परंतु अतिशय हलक्या स्वरूपाचे चक्रकार स्थिती आहेत याचा भारतीय हवामानात हलकासा परिणाम होण्याची शक्यता आहे पुढील तीन दिवस केवळ कोकण आणि पूर्व विदर्भात पाऊस राहील इतरत्र विरळ जरी होण्याची शक्यता आहे परंतु पावसाचं प्रमाण कमी होणार आहे साधारण तीन चार तारखेला पुन्हा पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल कोकण आणि पूर्व विदर्भात मात्र पाऊस चालू राहणार आहे उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील नंदुरबार धुळे जळगावच्या उत्तरेला देखील पाऊस चालू राहील नाशिक पश्चिममध्ये पाऊस चालू राहणार आहे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात साधारण चार पाच तारखेनंतर होईल आणि पुन्हा अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल त्यामुळे आपण बघतो की पूर्व विदर्भ मराठवाड्याच्या पूर्वकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचं प्रभाव तयार होणार आहे आपण बघतो थोडं उत्तर महाराष्ट्रातही पावसाळी प्रमाण असण्याची शक्यता आहे त्यामुळे पूर्णतः कडकडीत उघडी किंवा पूर्ण पाऊस उघडणार नाही आणि हा हवेचा दाब महाराष्ट्रात स्थानिक पाऊस देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे त्यामुळे महाराष्ट्रात विरळ स्वरूपामध्ये हलक्या सरी ठिकठिकाणी होत राहणारे जसं अनुकूल वातावरण तयार होईल तसं पावसाचा प्रभावही निर्माण होणार आहे कोकणात पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे महाराष्ट्रात हलक्या मान्सून सरींची शक्यता कायम आहे एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे परंतु या दरम्यान कोकण किनारपट्टीला पाऊस चालू राहणार आहे थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडेही पाऊस राहणार आहे जूनमध्ये मान्सूनची प्रगती अतिशय असमाधानकारक राहिलेली आहे महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण सुरुवातीला खूप चांगलं राहिलं परंतु गरजेच्या वेळेस पाऊस नसल्यामुळे दुबार परणीचं संकट शेतकऱ्यांवर निर्माण होण्याची काही विभाग शक्यता आहे आता सध्या दोन चार दिवस पाऊस महाराष्ट्रात कमजोर राहील परंतु कोकण आणि पूर्व विदर्भ असं थोडं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातही ठिकठिकाणी थीक स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होण्यासाठी हवेचा स्थानिक कमी दाब असल्यामुळे पावसाचं क्षेत्र विरळ स्वरूपात तयार होईल मात्र पाच तारखेनंतर पुन्हा पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल प्रत्येक मॉडेलचा अंदाज वेगळा आहे आणि त्यातून आपण सारावंश एवढाच सांगू शकतो की जशी मान्सून ट्रप पुढे सरकली तसं पावसाचं प्रमाण कमी होतं कोकणात पाऊस सुरू झाल्यानंतर हलके ढग महाराष्ट्राहून सरकतात आणि त्यामुळे ढग दिसतात परंतु पाऊस पडत नाही पडला तरी अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस असतो रिमझिम स्वरूपाचा पाऊस असतो आणि तो केवळ पेरलेल्या कोवळ्या पिकांना उपयोगाचा असतो पाण्याचे मोठे पाऊस आता सध्या तरी होणार नाहीत कारण मान्सूनची सुरुवातीला एक मोठे पाऊस होतात आणि पुन्हा एकदा ऑगस्टच्या पंधरा ऑगस्टनंतर मोठ्या पावसाना सुरुवात होते ती जवळपास ऑक्टोबरच्या दोन आठवड्यापर्यंत चालते त्यामुळे आता पुन्हा एकदा जुलैच्या शांत आणि हलक्या पावसाची प्रतीक्षा आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बिळराज